10व्या क्रमांकावर आहेत काँग्रेस पक्षाचे आमदार अमित झनक. रिसोड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांचा पराभव करत 2,141 मतांनी विजयी झाले. नवव्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाचे आमदार कुमार आयलानी. उल्हासनगर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार ज्योती कलानी यांचा पराभव करत 2,004 इतक्या मतांनी विजयी झाले. आठव्या क्रमांकावर आहेत अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रोहिणी खडसे यांचा पराभव करत 1,957 इतक्या मतांनी विजयी झाले. सातव्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाचे आमदार हरीश पिंपळे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार प्रतिभा अवचारे यांचा पराभव करत 1,910 मतांनी विजयी झाले. सहाव्या क्रमांकावर आहेत समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे उमेदवार रुपेश म्हात्रे यांचा पराभव करत 1,314 इतक्या मतांनी विजयी झाले. पाचव्या क्रमांकावर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आशुतोष काळे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार स्नेहल कोल्हे यांचा पराभव करत 822 इतक्या मतांनी विजयी झाले. चौथ्या क्रमांकावर आहेत शिवसेना पक्षाचे आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघातून शेकापाचे उमेदवार डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा पराभव करत 768 मतांनी विजयी झाले. तिसऱ्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुल कुल. दौंड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार रमेश थोरात यांचा पराभव करत 746 इतक्या मतांनी विजयी झाले. दुसऱ्या क्रमांकावर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे. अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राजकुमार बडोले यांचा पराभव करत 718 इतक्या मतांनी विजयी झाले. पहिल्या क्रमांकावर आहेत शिवसेना पक्षाचे आमदार दिलीप लांडे. चांदिवली विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार मोहम्मद आरिफ नसीम खान यांचा पराभव करत 409 इतक्या मतांनी विजयी झाले.